नमस्कार, तुम्ही पाहत आहात MAHARASHTRA NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
6 तारखेला दिनाच्या निमित्ताने लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी भीम अनुयायी येत असतात.
आंबेडकरांना मानवंदना, संविधान आणि राष्ट्रीय एकात्मतेचा जागरूक महोत्सव.
तर त्याचं नियोजन करण्यासाठी जे काही 6 तारखेला महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी भीम अनुयायी येत असतात.
मुंबई, अकबर खान यांची रिपोर्टिंग. भारताचे संविधान शिल्पकार, मानवमुक्तीचे योद्धे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या पवित्र औचित्य निमित्ताने मागील 25 वर्षाच्या अखंड परंपरेनुसार यंदाही दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी महामानवास मानवंदना कार्यक्रम शिस्तबद्ध आणि जनजागृतीमुखी पद्धतीने भव्य स्वरूपात साजरा करण्यात येणार आहे.
तर त्याचं नियोजन करण्यासाठी जे काही आपण प्रश्न विचारला, जो काही प्रश्न विचारला की तिथे जे गर्दी, त्याचं नियोजन कशा पद्धतीने असणार, तर त्यासाठी आम्ही एक महिन्यापासून मुंबई पोलीस प्रशासन यांच्यासोबत आमच्या बैठका झाल्या, महानगरपालिकेसोबत बैठका झाल्या आणि त्याचबरोबर महाराष्ट्र शासनासोबत सुद्धा बैठका झाल्या.
जयभीम बुद्ध विहार हिरानंदानी पवई येथे वेळ सकाळी 8 ते रात्री 10 वाजेपर्यंत म्हणजेच पूर्ण दिवस हा कार्यक्रम सुरू असणार आहे.
ते नियोजन प्रशासनाचं आहे, त्यांनी त्यांची योग्य ती काळजी घेतलेली आहे.
7 तारखेला जो प्रोग्राम आहे, लोकांना कशा प्रकारे आवाहन करणार तिथे येण्यासाठी?
ॲक्च्युली हा कार्यक्रम जे काही महामानवास मानवंदना हा जो काही पवईमध्ये हिरानंदानी गार्डन या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे, याची प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून जनमानसामध्ये याचा प्रचार झालेला आहे आणि त्यामुळे गेल्या 25 वर्षापासून हा कार्यक्रम चालत असल्यामुळे ह्या कार्यक्रमाची जाणीव सर्वांना आहे आणि 25 वर्षापासून एकच तारीख असल्यामुळे 7 डिसेंबर, 7 डिसेंबर, 7 डिसेंबर या डिसेंबर 7 डिसेंबर ही तारीख कधीच चेंज होत नाही. त्याच्यामुळे ह्या कार्यक्रमाची माहिती सर्व लोकांना आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसार झालेला आहे.
भीम अनुयायी.
सर्व 6 तारखेला सर्व लोक मुंबईमध्ये येत असतात, ऑलरेडी ते त्यांचं आगमन झालेलं असते, त्यांच्यामुळे तिथे येण्यासाठी त्यांना सर्व माहिती दिलेली आहे आणि तशी काही
वंदना या कार्यक्रमाचा मी अध्यक्ष आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
कधी होणार आहे, कुठे होणार आहे आणि कशा प्रकारची रूपरेखा असणार आहे कार्यक्रमाची?
हे प्रेस नोट आपल्याला दिलीच आहे आता.
पुन्हा एकदा सांगा.
तर 6 डिसेंबरला मोठ्या प्रमाणामध्ये लोक मुंबईला येतात, जगभरातून बौद्ध भिक्षू येतात. तर 7 डिसेंबर आम्ही निवडलेला आहे, कारण 6 डिसेंबरला लोक चैत्यभूमीला अभिवादन करण्यासाठी जातात. म्हणून 7 डिसेंबरला बाबासाहेबांना महान वंदना देण्यासाठी 7 डिसेंबर पवई येथील जयभीम नगर बुद्ध विहारामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. दिवसभर.